महाराज, ओ महाराज, महाराज.
ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्या जय जय संसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकल मती प्रकाशु मने निवृत्ती दाशु अवधारी निजो. आता हृदये आपुले चोपाळुनिया भले वरी बैसुया पाऊले श्री गुरूंची. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दान्तुं मुनीन्द्रे समागत तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्.
पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्ती याच्या वाटा मज धावया सुबटा. तर हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. तर आज हे चार चरणाचा अभंग आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा हे चार चरणाचा अभंग चिंतनासाठी निवडलेला आहे आणि सर्वांच्या पाठांतरातला आहे आणि सोपा आणि सरळ आहे. विठाला विठाला. तर आज इथं येण्याचं कारण म्हणजे की आज आपण आज पहिला मुक्काम नित्रुड ह्या गावी आहे. कारण आता ही सुरुवात आहे आपली. दिंडी चालक या सेवेचा निमंत्रण मला म्हणजे कसं दिंडी चालक, दिंडी मालक दिगंबर महाराज किंवा तसेच आपले विके महाराज आणि पप्पा महाराज यांच्या माध्यमातून ही सेवा 2 वर्ष झालं माझ्याकडे यायला लागलेली. पण या खरा खरा योग आज इथं या कथेचा किंवा या कीर्तनाचा इथं सेवेचा खरा योग इथं लागलेला आहे. ही सेवा म्हणजे कसे म्हणजे तुका म्हणे संत सेवा हीच देवा उत्तम, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. सेवके सांगितले काम ते ते उतुपन कामाने. तर ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. तर ही सेवा आपल्याला आता तुम्ही कसं पायी चलून थकून आलेलं आहे म्हणून आपल्याला काही जास्त वेळ कीर्तन लांबवायचं नाही. आणि मी काही कीर्तनकार नाही, मी पण एक तुमच्यासारखीच आहे, पण सेवा इथं करायची म्हणून सेवा आपल्याला करायची म्हणून म्हणले की धन्याचा माल फोडिले भांडार तेथे मी हमाल भारवाई. तर कसं म्हणले माल धन्याचा आहे, भगवंताचा माल आहे, भगवंताचं हे धनाचं भांडार आहे. भगवंताचे शब्द आपल्याला दोन तुमच्यासमोर जसे मांडता येतील तसा मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. विठाला विठाला.
आणि सेवा म्हणजे इथं काय नाव म्हणजे अभिमान महाराज, अभिमान महाराज पांचाळ. इथं कसं आज आपला सर्वांचा मुक्काम आहे आणि त्यांनी सर्वांची आपल्या कसं जेवणाची सोय केलेली आहे. आजच नाही, दरवर्षी बी त्यांच्याकडे कसे जेवणाची सर्व हे भक्त मंडळींची सोय असते म्हणले. तर हे अन्नदान करणं सुद्धा म्हणले नशिबामध्ये पाहिजे म्हणले, कोणालाही बी घडत नाही, कोणी बी करू शकत नाही म्हणले. ज्याचं म्हणले लय म्हणले खरोखरच म्हणले भाग्य आहे तोच अन्नदान करू शकतो. कारण त्यांच्या मनामध्ये बी इतकी बघा ना भाव, श्रद्धा, विश्वास, कारण त्यांनी कसं पुण्याहून त्या इथं आलेले आहेत, त्या पुण्याला राहतात. तर पुण्याहून इथं येऊन त्यांनी कसं जागेची साफसफाई करून, कारण हे साधू संत आपल्या घरी आज यायला लागलेले आहेत. हे साधू संत पायी चलत आलेले म्हणले, संत चरण रज लागती सहज, वासनेचे बीज जळून जाये. ते संतांचे चरण आहेत, ते आज आपल्या घरी लागणार आहे. म्हणून जसं म्हणले शबरीनं कसं म्हणले भगवंताची वाट बघत बसली होती शबरी, आणि झाड लोट 12 वर्ष तिनं भगवंताची वाट पाहत होती आणि सेवा करत होती. तसं म्हणले आज तुम्ही कालपासून आलेले आहेत, तुम्ही झाड लोट साफसफाई तुमचा आज त्याच्यामध्ये कितीतरी म्हणला तसा वेळ गेलेला आहे, पण हे वेळ कुठंच वाया जाऊ शकणार नाही. भगवंताला भगवंता बरोबर म्हणले, जो म्हणले भगवंताची चाकरी करील म्हणले, समर्थाची करावी चाकरी, समर्थ त्याची फिकर करी, नाही भरवसा अंतरी अंधम पापी जीवतो. तर खरोखर म्हणलं तुम्ही आज इथं हे मी तुमचं पाहिलं, 4 वाजल्यापासून मी इथं आलेली आहे, तर तुमची खटपट मी पाहायला लागलेली आहे. खरोखर तुमची इतकी भाव आहे तुमचा, इतकी तुमची श्रद्धा आहे महाराजावर. आणि खरंच म्हणले की चालते बोलते हेच भगवंत असतात, चालते बोलते हेच म्हणले देव असतात. असा मंदिरातलाच देव नसतो म्हणले, हे पण देव असतो आणि ते पण देव असतो. म्हणून म्हणले ते चालती ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कोंब, येर माणूस पण भांब लोकी भाग. माऊली बोलतात ना काय, विठाला विठाला. तर नामदेव महाराजांनी अभंगामध्ये एका असं लिहून ठेवलेले म्हणले की अन्नदानाचं पुण्य काय म्हणले, अन्नदाने दृढ आयुष्य, जो म्हणले अन्नदान घालतो म्हणले, अहो अशा व्यवहारामध्ये तर घालणं वेगळं आहे, पण अशा साधू संतांना जर अन्नदान घातलं तर म्हणले कितीतरी कोट्यानं कोटे म्हणले पुण्य लागतं म्हणले. तर अन्नदान हे दृढ आयुष्य, उदक दाने सदा सुखी, मंदिर दाने भुवन पालकी. तर म्हणले मंदिराला जर दान दिलं तर म्हणले पुढच्या जन्मामध्ये त्या जीवाला म्हणले पालखीमध्ये बसायला भेटतं म्हणले. आता ह्या जन्मामध्ये कसं आहे, या जन्मातली म्हणले ही तयारी कशी माडीची आहे, पण पुढच्या जन्मातली झोपडीची तरी तयारी करावं म्हणले. तसं आपण अन्नदान केलं तर म्हणले साधन तरी हेची दोन, नामस्मरण अन्नदान. साधन म्हणले दोनच आहेत, नामस्मरण आणि अन्नदान. तर अन्नदानानं काय होते म्हणले की दृढ आयुष्य. सोनं जर दान केलं तर कनकदान आहे कांती निर्मळू. जर आपण या जन्मामध्ये सोनं फुला फुलाची पाकळी जर दान केली साधू संतांना तर आपल्याला पुढच्या जन्मामध्ये रूपवान शरीर भेटतं आणि गौरव भेटतं म्हणले. म्हणून म्हणले की कनकदाने कांती निर्मळू, चंदनदाने शीतळता. चंदनदान जर केलं तर म्हणले चिडचिड होत नाही म्हणले, शांत राहतं म्हणले ते माणूस. विठाला विठाला. तर सांगायचं तात्पर्य जर म्हणलं तर आपले महाराज दिगंबर महाराज तर यांनी बघा आता रथाची तयारी केलेली आहे. त्यांना सगळं कसं सर्वांनी सहकार्य केलेले आहे आणि करावं पण. त्यांनी आज हे रथ पाहून मला एवढा आज आनंद वाटला की म्हणले धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा सीन गेला. तर इतका आनंद वाटला की म्हणलं अरे बापरे म्हणलं. मग पुन्हा विचार केला तर ते कमी किमतीचा नसेल बरं काय, 5-6 लाख पर्यंत तरी असेल. म्हणून सगळ्यांना आपण सर्वांनी सहकार्य केलं म्हणून सर्वांच्या म्हणले सर्वांना याचं भाग्य खूप म्हणले याचं पुण्य लाभणार आहे. ज्यांनी सहकार्य केलं त्याला तर लाभणार, करावं पण म्हणले आणखी करणाराला पण लाभणार आहे. कारण कसं त्यांची आता ही तपश्चर्या लहान नाही आहे. आज 40 वर्षापासून ते कसं हे दिंडी म्हणले चालवायला लागलेले आहेत म्हणले. जशी गुरु परंपरा असते म्हणले आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मचिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्षे वळला गैनी प्रती. तसं म्हणले महाराजांनी गुरु परंपरा म्हणले इथपर्यंत त्यांनी चालवत आणलेली आहे म्हणले. आणि त्यांच्या गुरु परंपरेला हे कसं यश आलेलं आहे, फळ आलेलं आहे म्हणले. कारण आज त्यांच्या कितीतरी दिवसापासून त्यांच्या मनामध्ये होतं की आज एक दिवस तरी मी म्हणले मी रथ आणून दाखवणार आहे. त्या रथाचं मी माझ्या मनात जशी जशी मी इच्छा केली तशी तशी म्हणले त्यांची इच्छा एक ना एक दिवस पूर्ण होणारच होती म्हणले.
कसं मग कल्पतरू तळवटी, कल्पतरू तळवटी जो खाली बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी. कल्पतरू खाली आणि फळे येती मागितली. त्यांनी जशी जशी इच्छा केली तशी तशी त्याची इच्छा कशी पूर्ण झाली म्हणले. पूर्ण झाले, पूर्ण केले, पूर्ण केले, पूर्ण झाले मनोरथ. तर त्यांचं कसं मनोरथ पूर्ण झालं आणि आणखीन पण त्यांचं कसं होणारच आहे म्हणले. आणि आता अजून एक त्यांची दुसरी इच्छा आहे की पंढरपूरला आपल्याला जागा भेटावं आणि एक ना एक दिवस जागा भेटणारच आहे. कारण मी तर नारदाच्या गादीवर उभा राहून सांगायला लागले की एक ना एक दिवस हे आपलं काम होणारच आहे म्हणले. विठाला विठाला. तर म्हणले, हरी प्राप्तीसी उपाये धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. तर हरीची प्राप्ती जर हरीला प्राप्त जर करून घ्यायचं असेल तर म्हणले कसं आपल्याला भगवंताने हे अनमोल किमतीचा मनुष्य देह दिलेला आहे. आणि हे मनुष्य देह म्हणले केवळ केवळ म्हणले आपल्याला भगवंताच्या प्राप्तीसाठी दिलेला आहे. मग तुम्ही म्हणता
देवे दिला देह भजन गोमटा.
तर महाराज म्हणाले की देह दिला भजना गोमटा, तेने झाला फाटा बाधिकेचा.
तर हे देह आपल्याला भगवंताच्या प्राप्तीसाठी दिलेलं आहे. म्हणून आपण कसं भगवंताची प्राप्ती करून घ्या लागलेलो आहे. कारण तुम्ही आता एवढे जण म्हणले दिंडी सोबत आलेले आहेत, ही तुमची कशी भगवंताची ही प्राप्तीच आहे. प्राप्तीसाठी तुमची एवढी तळमळ आहे म्हणले, सुखासाठीच एवढी तळमळ आहे म्हणले. सुख कोणत्याही मनुष्याला सुख पाहिजे आहे म्हणले जीवनामध्ये, पशुपक्षाला सुद्धा सुख पाहिजे, कोणत्याही मानवाला सुख पाहिजे. पण सुखासाठी काय करावं लागणार आहे, कुठं जावं लागणार आहे म्हणले. आणि सुख कुठं असतंय? संताच्या म्हणले पायाजवळ असते. सुख असे एके ठाई बहुपायी संताच्या. तर संसारामध्ये कसं सुख नाही म्हणले. संसारामध्ये सुख आहे पण विषयापासून सुख आहे. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. तर संसारातलं सुख विषयापासून भेटते आपल्याला, पण जेवढ्यापुरतं तेवढं भेटते. जेवढा विषय आपण आणला, जेवढा विषय आपण प्राशन केला तेवढंच आपल्याला सुख भेटते. पण परमार्थामधलं जे सुख आहे म्हणले ते कधी संपणारं सुख नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की विषय विषयाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय गोडू जीवासी झाला. तर गोड परमार्थ आहे म्हणले, कधी कधी ना कधी असा संपणारच नाही परमार्थ. हे धन धन कसं म्हणले संपणारं नाही, पण हे जीवाला कसं हे कडू लागायला लागलेले. आणि विषय कसा कडू विषय आहे, पण ते कडू विषय हे गोड लागायला लागलेले. तर हे संसारातलं म्हणजे विषय म्हणजे विषय किती आहे म्हणले, एक दृष्टांत सांगते, याच्या भजन करा. विठाला विठाला. तर म्हणले एक रस्ता रस्त्यानं जाऊ लागला म्हणले. रस्त्यानं पहिल्या पहिल्या याच्यामध्ये कसं वाहनं नव्हते, ते एक ग्रस्त स्वदेशी चालला होता. जात असताना त्याला एक जंगल लागलं आणि जंगल लागल्याच्या नंतर जंगलामध्ये एक वाघ आला आणि त्या ग्रस्ताच्या मागं लागला. मग वाघ मागं लागल्याच्या नंतर आता वाघ दिसल्याबरोबर ते का साधी गोष्ट आहे का, पाहिल्याबरोबर काय जीव म्हणला असेल. मग आता काय करावं कसं करावं, पाहिल्याबरोबर तो ग्रस्त पळत सुटला. पळत जात असताना एक अशी विहीर होती बाजूला, तर त्या विहिरीमध्ये त्याला वाटलं आता आपलं तर काहीच खरं नाही, आता आपण विहिरीमध्ये उडी मारा. आणि त्या विहिरीच्या बाजूला एक खूप वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षाच्या अशा फांद्या लोंबलेल्या होत्या. मग आता त्याला वाटलं उडी मारा का काय करा, काय सुचना गेलं. मग पळत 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 गेल्याच्या नंतर त्या वटवृक्षाच्या झाडाला त्याने असं पकडलं. पकडल्याबरोबर वर एक मोवळाचा एक असं कंद होता, कांदा होता. त्या झाडा असं हल्ल्याबरोबर ते मोवळाच्या माशा उठल्या.
ते होतं आग्यामोळ होतं. त्या माश्या उठल्याबरोबर त्या लागल्या चावायला. मग आता वरी तर वाघ उभा राहिलेलाच आहे आणि त्या माश्या ते मोळ उठलं, त्या माश्या चावायला लागल्या. मग आता काय करायचं? आता विहिरीत उडी मारणार खाली. विहीर एवढी मोठी होती पण विहिरीत पाणी नव्हतं, कोरडीच विहीर होती. तर विहिरीत उडी मारणार तर खाली एक मोठा साप होता. मग आता त्या जीवानं काय करायचं म्हणले. मग तेवढ्यात तो माणूस असाच बालाजीला जाऊन आलेला होता. त्यानं एक टक्कल केलेलं होतं आणि तो मोळाचा कांदा फुटला आणि त्या डोक्यावर पडू लागला ते मोळाचे थेंब. पडत असताना तो थेंब असेच येत होते खाली खाली आणि तो ते जमीन चाकत होता. मग ते तेवढ्या याच्यामध्ये वरी पाहिला तर वाघोबा, मध्ये पाहिला तर आगोबा, खाली पाहिला तर नागोबा. विठाला विठाला विठाला. सांगायचं तात्पर्य म्हणजे तेवढ्या याच्यामध्ये त्याला मुळाचा ते गोड किती लागत असेल मध, त्याला किती त्याचं किती सुख भेटत असेल त्या मुळाच्या मधाचं एका थेंबाचं. आणि तसं तितकं सांगितलं बघा ग्रंथामध्ये, तेवढं सुख सांगितलं संसारामध्ये. पण या जीवाला कसं सवय लागलेली आहे संसारामध्ये, म्हणजे असे संसार असे दुःखाची चटके घ्यायची सवय लागलेली आहे. आणि हो हे जीव काय करायला लागलेला आहे, दुःखालाच सुख म्हणायला लागलेला आहे आणि तो सुख म्हणून संसारामध्येच वावरायला लागलेला आहे. वावरायचं राहायचं संसारामध्ये, राहण्याबद्दल काहीच नाही म्हणतात. कोणत्या साधू संतांना सांगितलेलं नाही की संसार सोडा आणि तुम्ही परमार्थ करा म्हणले. परपंच सांडोनी परमार्थ करीशी तर काय खाशी म्हणले करंट्या. नुसता तू जर परपंच जर सोडला असा, नुसता परमार्थ जर केला तर तू काय खाशील म्हणले. आणि परमार्थ सांडोनी परपंच करीशी तर म्हणले केवळ केवळ यमयातना भोगीशी म्हणले. मग दोन्ही बी नाही सोडायचे म्हणले. परपंच परमार्थ साधविती दोन्ही आणि तयासी निर्वाणी सुख होय. मग दोन्ही बी करता या म्हणले. मग मनुष्य जे जन्म दिलेला आहे भगवंतानं तर भगवंताच्या प्राप्ती करता दिलेला आहे. आणि भगवंताची प्राप्ती का लय लांब आहे का म्हणले, आपल्या जवळच आहे म्हणले भगवंत. प्राप्तच आहे म्हणले, प्राप्ताचीच प्राप्ती करून घ्यायची, पण करून घ्यायची, पण हे करून कोण देते म्हणले. आता एक आपण संत समागमाच्या मेळी आनंदाने वाजवा टाळी. आता आपण हे संत समागमामध्ये सर्वजण आलो. संत समागमामध्ये आल्यामुळं ते आपल्याला कळतंय. काय करतंय, सुख कुठं आहे, हरिप्राप्तीशी उपाय. मग संतांचे पाय धरायचे. हे कसं मोक्षाच्या किल्ल्या संता हाती दिल्या म्हणले, संताजवळ मोक्षाच्या किल्ल्या आहेत म्हणले. तुम्ही संतांची जर सेवा केली मनोभाव तर तुमचा उद्धार व्हायला काही वेळ लागत नाही. विठाला विठाला.
मग हरिप्राप्तीचे उपाय धरावे संताचे ते पाय. मग संताचे पाय कशामुळे धरा म्हणले? जीवाचेच का म्हणून म्हणले नाही एखाद्या जीवाच्या अज्ञानी जीवाचे पाय धरा म्हणून? कारण अज्ञानी जीवाचेच अज्ञानी जीवानं पाय धरल्या, कोणी कोणाला मोकळं करा, कोणी कोणाला सोडवा. कारण संत कसे, संत एकांतात बसलेले असतात, त्यांनी सर्व ग्रंथाचा धुंडाळा घेतलेला असते. त्यांना त्यांच्या गुरुची कशी खूप त्यांची महान तपश्चर्या झालेली असती आणि त्यांच्या गुरुनं त्यांना कसं मुक्त केलेलं असते, त्यांचा उद्धार झालेला असते. संत आपल्याला वाटतात माणूस आहेत, पण संत माणूस नसतात. आपल्यासारखंच खातात, आपल्यासारखंच पितात, आपल्यासारखंच दिसतात, आपल्यासारखंच अज्ञानी जीवासारखंच बोलतात, सगळे त्यांचे
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे. संत नदी नव्हे पैगा, आकर म्हणून लिंगा. संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे.
संत नव्हती जगा माणसाच्या सारखे, नदी म्हणू नये समुद्र म्हणू नये.
समुद्र म्हणून.
तर म्हणले संत कसे माणसासारखे नसतात, दिसतात त्यांच्या क्रिया सगळ्या माणसासारख्या असतात, संत नसतात. संत ओळखू यावं लागतात. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. त्यांच्याजवळ कशी दया असते, पांचट असतात संत. आपल्याला वाटते आपण जर घरच्या लोकांना एखादा जर विचारलं, एक शब्दावर आपण तीनदा विचारला तर घरचे लोक काय म्हणतात, तुला आता सांगितलं होतं की किती बारा सांगायचे, लगेच म्हणतात. पण संत तसे नाहीत. संत त्या जीवाला तीनदा सांगतात. बैसता संताचे संगती कळो आले कमळापती, आपले कोणीच नव्हती निश्चय चित्ती दृढ झाला. मग केव्हा कळालं? कोरोनामध्ये तर कळालं सगळ्यालाच, आपले कोणीच नव्हती तर कोरोनामध्ये कळालं सगळ्यालाच, आधी जरी नाही कळालं तरी. आता लांब कशाला, मला डॉक्टर सांगितलं होतं उगं म्हणजे तुम्हाला तासीर आहे थोडा कोरोनाचा, तुम्ही थोडं बाहेरच बसा. तर मालक असे लांबूनच बोलू लागले खिडकीतूनच, तिकडंच थांबवले तू बाहेर, इकडे येऊच नको अलीकडं. मग आहे का कोणी कोणाचं? नाही कोणाचे कोणी.
तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशी एकला.